राजकारण्यांपासून ते अधिकाऱ्यांपर्यंत, व्यक्तीपासून ते मोठमोठ्या कंपन्यांपर्यंत, भल्या भल्या दिग्गज नेत्यांसह अब्जाधीशांना घाम फोडणारी केंद्रीय तपास यंत्रणा म्हणजे ईडी. ईडीची कारवाई म्हटलं की दंड, शिक्षा किंवा मग निलंबन काहीतरी नक्कीच घडणार. असाच काहीसा धक्का ईडीनं BBC लाही दिलाय. ईडीनं BBC ला 3.44 कोटींचा दंड ठोठावलाय. नेमकं असं काय घडलं की BBC वरही ईडीला कारवाई करावी लागली? चला जाणून घेऊयात आपल्या आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटचा हा स्पेशल रिपोर्ट. विषयाला हात घालण्या अगोदर थोडक्यात माहिती घेऊयात BBC बद्दल. BBC म्हणजेच ब्रिटिश ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशन ही एक ब्रिटिश सार्वजनिक माहिती प्रसारण संस्था आहे, जी 1922 मध्ये स्थापित झाली. याचं मुख्यालय इंग्लंड म्हणजेच लंडनमध्ये आहे. जगातील सर्वात मोठी आणि प्रख्यात माहिती प्रसारण संस्था म्हणून BBC ओळखली जाते. त्यांचा मुख्य उद्देश लोकांना वस्तुनिष्ठ, सत्य आणि गुणवत्तापूर्ण माहिती पुरवणं हा आहे, असा दावा BBC करतं. BBC विविध प्रकारच्या मीडिया सेवांचा पुरवठा करते, ज्यामध्ये रेडिओ, टीव्ही आणि इंटरनेटवरील सामग्रीचाही समावेश असतो. BBCचे TV channels, radio stations आणि डिजिटल सेवा एकत्रितपणे लाखो लोकांपर्यंत पोहोचतात. त्याचबरोबर BBC भारतात आणि इतर अनेक देशांमध्ये बातम्या आणि इतर माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकप्रिय आहे आणि त्याच्या सामग्रीला उच्च मानांकनही दिलं जातं. आता पाहूयात नेमकं ईडीने लोकप्रिय असणाऱ्या या BBCला का नोटीस बजावली आहे. FDI नियमांचे उल्लंघन केल्याबद्दल अंमलबजावणी संचालयानं म्हणजेच ईडीनं BBC world service India ला 3.44 कोटी रुपयांपेक्षा जास्त दंड ठोठावलाय. नुकतीच एजन्सीच्या अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली. PTIनुसार ईडीनं BBCच्या 3 संचालकांवर 1.14 कोटी रुपयांपेक्षा जास्त दंड ठोठावलाय. ही कारवाई परकीय चलन व्यवस्थापन कायदा म्हणजेच फेमा अंतर्गत करण्यात आली आहे. आता पाहूयात FDI म्हणजे नेमकं काय. FDI म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट म्हणजेच परकीय थेट गुंतवणूक. FDI ही एक अशी प्रक्रिया आहे ज्यामध्ये परदेशी कंपन्या किंवा व्यक्ती भारतीय बाजारपेठेत थेट गुंतवणूक करतात. यामध्ये business सिस्टीम, उत्पादन सुविधा, सेवा, विक्री आणि इतर अनेक क्षेत्रांत थेट वित्तीय गुंतवणूक केली जाते. FDI देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी महत्त्वाची भूमिका बजावते, कारण ते नवीन रोजगार निर्माण करते, त्याचबरोबर तंत्रज्ञानाचा प्रवेश करते आणि आर्थिक विकासालाही चालना देते. भारतात FDIला नियंत्रित करण्यासाठी विविध कायदे आणि नियम आहेत. 2014मध्ये भारत सरकारनं FDIसाठी नवीन धोरण लागू केलं होतं, ज्यामुळे विविध क्षेत्रांमध्ये विदेशी गुंतवणुकीसाठी नियम आणि मर्यादा ठरवण्यात आल्या. भारतात मीडिया आणि प्रसारण क्षेत्रामध्ये FDIसाठी 26% पर्यंतची मर्यादा आहे. याचा अर्थ भारतीय मीडिया कंपन्या परदेशी कंपन्यांना 26% पर्यंतच्या थेट गुंतवणुकीची परवानगी देऊ शकतात. यापेक्षा जास्त FDI Bharat सरकारच्या मान्यतेशिवाय शक्य नसतो.
आणि BBC प्रकरणामध्ये याचंच उल्लंघन झाले आणि त्यामुळे भारत सरकारनं ही मोठी कारवाई केली आहे. आता या कारवाईबद्दल संपूर्ण माहितीसाठी चला जरा आधीचा इतिहास पाहूयात. फेब्रुवारी 2023 मध्ये आयकर विभागानं BBCच्या मुंबई आणि दिल्ली येथील कार्यालयांवर छापे टाकले होते. आयकर विभागाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार BBCवर आंतरराष्ट्रीय कर चुकवेगिरीचा आरोप होता. BBCने ट्विट करून छाप्याची माहितीही दिली होती. या प्रकरणाला काँग्रेसनं अघोषित आणीबाणी म्हटलं होतं, तर भाजपनं याला प्रत्युत्तर देत 1970 मध्ये इंदिरा गांधींनी सुद्धा एका माहितीपटावरून BBCवर बंदी घातली होती याची आठवण करून दिली होती. 4 ऑगस्ट 2023 रोजी BBC world service India तिचे 3 संचालक आणि वित्तप्रमुख यांना फेमा कायद्याअंतर्गत विविध उल्लंघनांसाठी ईडीने कारणे दाखवा नोटीस बजावल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. फेब्रुवारी 2023 मध्ये आयकर विभागानं वृत्तसंस्थेच्या कार्यालयात सर्वेक्षण मोहीम राबवल्यानंतर काही महिन्यांनी ईडीने BBC विरुद्ध फेमा चौकशी सुरू केली होती. PTIने BBCला या प्रकरणाबद्दल विचारले तेव्हा कोणतेही उत्तर मिळाले नव्हते. तथापि प्रकरण कारवाईपर्यंत गेलं. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 100% FDI company असलेली BBC WS India digital माध्यमांद्वारे बातम्या आणि चालू घडामोडी प्रसिद्ध करत होती. सरकारी मंजुरी मार्गाखाली डिजिटल मीडियासाठी FDI मर्यादा 26% निश्चित केली आहे, परंतु त्यांनी त्याचा FDI 26% पर्यंत कमी केला नाही आणि तो 100% वर कायम ठेवला, जो भारत सरकारनं जारी केलेल्या नियमांचे उल्लंघन आहे. 2023च्या सर्वेक्षणानंतर प्राप्तिकर विभागाची प्रशासकीय संस्था केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळानं म्हणजेच CBDTने एका निवेदनात म्हटलं होतं की BBC ग्रुपच्या विविध संस्थांनी दाखवलेले उत्पन्न आणि नफा भारतातील त्यांच्या कामकाजाच्या प्रमाणाशी सुसंगत नाही आणि त्यांच्या परदेशी संस्थांनी केलेली काही विशिष्ट रकमेवर कर भरण्यातही आलेला नाही. समोर आलेल्या माहितीनुसार फेमा 1999च्या तरतुदींचे उल्लंघन केल्याबद्दल 15 ऑक्टोबर 2021 पासून पालनाच्या तारखेपर्यंत दररोज 5,000 रुपयांच्या दंडासह BBC WS इंडियावर एकूण 3,44,48,850 रुपयांचा दंड ठोठवण्यात आलाय. उल्लंघनांच्या काळात कंपनीच्या कामकाजाचे निरीक्षण करण्याच्या भूमिकेबद्दल BBCच्या 3 संचालकांना जाईल्स अँटनी हंट, इंदू शेखर सिन्हा आणि पॉल मायकन गिबन्स यांना प्रत्येकी 1,14,82,950 रुपये दंड ठोठवण्यात आलाय. एकंदरीत ईडीनं BBCलाही चांगलाच घाम फोडलाय. BBC प्रेक्षकांनी मात्र याला विरोध दर्शवत BBC निपक्ष पत्रकारिता करते, त्यामुळे सरकार BBCला धारेवर धरतंय असंही मत व्यक्त केलंय. बाकी या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी न्यूज अनकटला सबस्क्राईब करायला विसरू नका.